mucormycosis या आजाराबद्दल आज आपण चर्चा करतोय. आता ही चर्चा आपण का करतो की ज्यांना कोरोना होऊन गेला त्या बहुतांशी पेशंट्समध्ये हा आजार आढळून येतोय. अर्थात या आजाराला आपण गंभीरतेने घ्यायला हवं या चर्चेच्या मुद्द्यापर्यंत आपण आलेलो आहे. पण वेळीच जर आपण काळजी घेतली तर हा आजार बरा होऊ शकतो. पण काळजी घेणं हेच एकम हाच एकमेव उपाय आपल्या हातात आहे आणि त्याबद्दलचे उपाययोजना नेमकं काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करतोय. डॉक्टर विदुला खापरे, नाक कान घसा तज्ज्ञ, त्या देखील या चर्चेमध्ये आपल्याबरोबर सहभागी होणार आहेत. पण आता या क्षणाला आपल्याबरोबर आहे डॉक्टर उदय कुलकर्णी आणि डॉक्टर दत्तप्रसाद धाडे आपल्याबरोबर आहेत, सर्जन. मला डॉक्टर दत्तप्रसाद धाडे यांच्याकडे जायचं आहे. डॉक्टर दत्तप्रसाद, काळजी घेणं हाच एकमेव उपाय आपल्या हातात आहे. म्हणजे कोरोनाच्या कालावधीत आज एकमेकाला भेटल्यानंतर किंवा फोनवरनं देखील आपण हेच म्हणतोय आणि हाच सल्ला एकमेकाला देताना दिसतोय. त्यात हा आजार जो खरं तर जुना आहे पण ज्याचे पेशंट आठवड्याला वीस ते पंचवीस दिसून येत आहेत, आपलं काय नेमकं निरीक्षण आहे?
हो, हे अगदीच खरं आहे की हा आजार अतिशय वेगाने वाढतो आहे आणि माझा सल्ला असाच राहील की ज्यांना कोरोना होऊन गेलेला आहे त्या सर्व रुग्णांनी स्वतःच ओरल हायजीन उत्तम पद्धतीने मेंटेन करणं आवश्यक आहे आणि मास्कचा सतत वापर केला पाहिजे, कारण हे तंतू नाकातोंडातनच आपल्या शरीरामध्ये शिरतात, त्यामुळे मास्कचा वापर करणं हे अनिवार्य आहे. कमीत कमी म्हणजे कोरोना होऊन गेल्यानंतर कमीत कमी एक ते दोन महिने तरी या सर्व रुग्णांनी काळजी घेणं खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर अनेक कोरोना झालेल्या रुग्णांमध्ये पूर्वी ज्यांना डायबिटीस नव्हता, मधुमेह नव्हता, अशाही रुग्णांमध्ये कोरोना होऊन गेल्यानंतर साखर, रक्तातली साखर वाढण्याचं प्रमाण जास्ती दिसून येत आहे. हे पण एक चिंताजनक कारण आहे आणि ह्यामुळे या पेशंटची जी प्रतिकार क्षमता आहे ही कमी होते आणि साखर हे ह्या म्युकरचं आवडतं खाद्य आहे, ह्या फंगसचं, या बुरशीचं ते आवडतं खाद्य आहे, त्यामुळे वेगाने प्रसार होत आहे या, या बुरशीचा या प्रकारच्या पेशंट्समध्ये.
बर
त्यामुळे रक्तातली साखर मॉनिटर करणं हे फार महत्वाची गोष्ट आहे.
बरं डॉक्टर उदय, आपण ब्रेकपूर्वी काही उपाय सुचवत होता जे घरच्या घरी तर प्रत्येकाने केले पाहिजेच, पण त्याचबरोबर ज्यांना कोविड होऊन गेला त्यांनी देखील करणं फार आवश्यक आहे. आपण ते उपाय जे आहेत पुन्हा एकदा पुढे आणूया.
दोन गोष्टी मी सांगत होतो की घसा आणि नाक या दोघांच्यासाठी जर समजा आपल्याला विचार करायचा झाला तर आपल्याला गुळण्या ज्या केल्या जातात, दोन ते तीन मिनिटं गुळण्या करणं किंवा औषधी द्रव्य घशामध्ये धरून ठेवणं याचा एक चांगला फायदा, आणि याच्यावरती भरपूर संशोधनही झालेलं आहे की याच्यामुळे सर्व प्रकारचे मोल्ड्स, फंगस या गोष्टी आपल्या या भागामध्ये राहू शकत नाही.
बर
त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट आम्ही जी बघितली आहे ती म्हणजे आपण दात घासणं ही प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया सुद्धा करताना आपण घाईघाईत करून रिकामे होतो, तर तसं न करता व्यवस्थितपणाने दात घासतानाच त्याच्याबरोबर घशापर्यंत जर समजा आपल्याला बोटाने जर समजा फिरवून त्या ठिकाणी काही आहे का बघता आलं, फक्त दात आणि हिरड्या न पूर्ण हे करता, कारण आपण बघितलंय की हिरड्यांवरती सुद्धा याचा परिणाम होता ना, तर दात घासण्याबरोबर जर बोटानी आपण हिरड्यांना खालून वरती थोडंसं मालिश केलं तर त्याचाही उपयोग त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन राहणं त्या ठिकाणी शक्य होत नाही, ते पटकन निघून जायला मदत होते. याच्याच बरोबर वाफ ही आपल्याला भरपूर प्रमाणात आपण वेगवेगळ्या ठिकाणी ऐकलेलं आहे की वाफ कशा पद्धतीने उपयोगी पडते, पण या वाफेमध्ये काही ठराविक औषधं वाफ तयार करताना साधं घरच्या घरी आपल्या कुकरमध्ये काही औषधं टाकली आणि त्याच्यानंतर मग त्याला शिट्टी जी आहे ती काढून तिथे रबराची नळी लावली की वाफ छानपैकी घेता येते, एक ते दीड फुटावरती नळी धरायची. तर ही औषधी वाफ जी आहे या औषधी वाफेनी वेगवेगळ्या प्रकारचे नाकामध्ये होऊ शकणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे जंतुजन्य आजार आहेत ते आपल्याला टाळता येतात. आणि त्याच्याच बरोबर तो म्युकोजा तिथला आहे त्याचे स्राव लगेचच्या लगेच ज्यावेळी वाफ येते त्यावेळी आपण बघितलं असेल तर नाकामध्ये स्राव खालती उतरताना मिळतात आणि त्यामुळे आतमध्ये पॉकेटमध्ये जे काही ही इन्फेक्शन जाऊन बसू शकतात तर ती सगळी इन्फेक्शन आणि श्वास घेताना आणि श्वास सोडताना नाकाने जर समजा आपण ही वाफ घेणं आणि सोडणं केलं तर त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन दडी मारून बसू शकत नाही. आणि दिवसातनं दोन वेळा वाफ घेतली तर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन तीन ते चार दिवसाच्या आतमध्ये आपण कंट्रोल करू शकतो. आणि तुमची प्रतिकार शक्ती जरी कमी असली तरी सुद्धा या वाफेचा उपयोग करून तुम्ही छानपैकी स्वतःला वाचवू शकता. आणि याच्याच जोडीला आयुर्वेदामधलं धूपन जे घरामध्ये केल्यानंतर हवेतली इन्फेक्शन्स आहेत ती तुम्ही कव्हर करू शकता. एक जळगावचे आमचे मित्र आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी याच्यावरती जवळजवळ दोन ते तीन हजार पेशंट्सना या पद्धतीने धूप करायला सांगितलं आणि त्यांना घरामध्ये या प्रकारचे सगळे मोल्ड्स आणि याच्यापासून होणारे त्रास, मग हेच जर समजा आपण सगळीकडे वापरलं तर त्याचा फायदा आणखीन होईल.
बर बर
आणि धूमपान ही आणखीन एक याच्यातली क्रिया आहे आयुर्वेदातली, जी नाकाने आणि तोंडाने केल्यानंतर तिथे होणारे इन्फेक्शन आपल्याला टाळता येतात. हे मी थोडक्यात सांगितलं, याच्यामध्ये आणखीन भरपूर प्रकार आपल्याला करता येतील, पण घरच्या घरी तर या गोष्टी निश्चित करता येतील. हळदीचे धुपन, त्रिफळाचं धूपन या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो घरच्या घरी.
डॉक्टर उदय, फार सहज आणि सोपे असे सगळे उपाय या सगळ्या संदर्भात आपण सुचवता. या वातावरणात आणि या सगळ्या परिस्थितीत आपण ते उपाय केलेच पाहिजे. आणखीन आपण चर्चा करणार आहोत, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची. ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.